नमस्कार मित्रांनो, मी एक पुस्तक वाचत आहे ज्याचं नाव आहे ॲटॉमिक हॅबिट्स. या पुस्तकामध्ये जेम्स क्लिअर सांगतात की छोटे छोटे बदल जीवनात महान परिणाम कशाप्रकारे घडवून आणतात. ते काही सोपी तंत्र सांगतात ज्यामुळे जीवनातील अस्ताव्यस्तता कमी होऊन जीवन अपेक्षेप्रमाणे सहज सोपं होईल. या तंत्रामध्ये ते विस्मरणात गेलेल्या सवयींना क्रमबद्ध करण्याची कला, दोन मिनिटाच्या नियमांची ताकद आणि गोल्डीलॉक्स झोनमध्ये प्रवेश करण्याचे तंत्र यांचा उल्लेख करतात. हे छोटे बदल महत्त्वपूर्ण का ठरतात याचा ते आधुनिक मानसशास्त्र आणि न्यूरोसायन्स यातील गहन संशोधनाच्या आधारे मागोवा घेतात. शिवाय ते ऑलिम्पिक स्पर्धेतील सुवर्णपदक विजेते, यशस्वी सी ई ओ आणि ख्यातकीर्त वैज्ञानिकांच्या प्रेरक कथाही सांगतात, ज्यांनी उत्पादक, प्रेरित आणि प्रसन्न राहण्यासाठी छोट्या सवयींच्या मागे असलेले विज्ञान आपलंसं केलं आहे. हे छोटे बदल तुमचं करिअर, नातेसंबंध आणि जीवनात जीवनात यात परिवर्तन घडवतील. धन्यवाद.